कुवेतमध्ये एका इमारतीला लागलेल्या आगीमुळे एकोणपन्नास जणांचा मृत्यू झाला. त्यातले तब्बल एक्केचाळीस कामगार भारतीय होते. मिळालेल्या माहितीनुसार ज्या इमारतीला आग लागली त्या इमारतीत एकशे साठहून अधिक लोक राहत होते. भारत आणि पाकिस्तान तसंच जगभरातील इतर अनेक विकसनशील किंवा गरीब देशांमधून अरब राष्ट्रांमध्ये येणारे कामगार अशा प्रकारच्या कोंदट, खराब दर्जाचं बांधकाम असणाऱ्या इमारतींमध्ये जगायला भाग पाडले जातात. त्यांच्या फक्त राहण्याच्याच नव्हे तर कामाच्या ठिकाणीही त्यांची प्रचंड पिळवणूक होते. काय आहे आखातातल्या या पूर्ण कामगार व्यवस्थेची आतली गोष्ट जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश पाटील आणि या व्हिडिओचं लेखन केलं आहे राकेश नेवसे यांनी. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती, इंडी जर्नलचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भारत आणि इतर अनेक देशांमधून kuwait आणि त्याच्या आजूबाजूच्या अरब राष्ट्रांमध्ये लोक प्रवासी कामगार म्हणून कामाला जातात आणि त्यांना तिथल्या हवामानासोबतच इतर अनेक आव्हानांना सामोरं जावं लागतं. कामाचे अनियंत्रित तास, कंत्राटदारांकडून होणारी फसवणूक, कामगार कायद्याचं नगण्य अस्तित्व आणि राहण्याच्या अमानवी सुविधा यामुळे इथलं कामगारांचं जगणं प्रचंड हलाखीचं असल्याचं अहवाल सांगतात. अनेक जाणकार या अरब देशांमध्ये प्रवासी कामगारांना मिळणाऱ्या वागणुकीला आधुनिक गुलामगिरीच म्हणतात. साधारणपणे एकोणीसशे पन्नासच्या दशकात पश्चिम आशिया किंवा अरबस्तानातील देशांमध्ये खनिज तेलाचा शोध लागला. त्यानंतर हळूहळू या भागात अचानक प्रचंड समृद्धी आणि पैसा आला. हा अमाप पैसा अर्थातच तिथल्या राज्यकर्त्यांनी मोठमोठ्या आणि भव्य दिव्य पायाभूत सुविधांच्या आणि अभियांत्रिकी प्रकल्पांच्या निर्मितीत खर्च करायचं ठरवलं. मात्र या प्रकल्पांना पूर्णत्वास नेण्यासाठी आवश्यक श्रमशक्ती या देशांमध्ये नव्हती. शिवाय प्रचंड पैसा असल्यामुळे या भागातील लोकांमध्ये शारीरिक श्रमाबद्दल नकारात्मक दृष्टिकोन तयार झाला होता. परिणामी या देशांनी इतर देशांमधून कामगारांना त्यांच्या इथं कामासाठी आणलं. पश्चिम आशियाचा प्रदेश हा वाळवंटी आहे आणि तिथं पस्तीस ते चाळीस अंश सेल्सिअसचं तापमान ही सामान्य बाब आहे. त्यात इथं पाण्याची वानवा. तरीही हा भाग आज जगातील सर्वात समृद्ध भागांपैकी एक बनलाय. जगातील सर्वात उंच इमारत असो वा पृथ्वीच्या खंडाच्या आकाराची कृत्रिम बेटं बनवणं, या आणि अशा कितीतरी अशक्य आणि अचाट वाटणाऱ्या अभियांत्रिकी प्रकल्पांना या देशांनी हाती घेऊन पूर्ण करून घेतलं. त्यातलंच एक उदाहरण म्हणजे दोन हजार वीस साली कतरमध्ये झालेली फुटबॉल विश्वचषक स्पर्धा. या स्पर्धेला प्रामुख्यानं अभियांत्रिकी प्रकल्प म्हणण्याचं कारण म्हणजे qatar हा फुटबॉल विश्वातला काही मोठा देश नाही, त्यामुळे त्यांच्याकडे ही स्पर्धा भरवण्यासाठी आवश्यक पायाभूत सुविधांची कमतरता होती. त्यांनी या स्पर्धेसाठी लागणारी सर्व मैदानं, हॉटेल्स, इमारती आणि इतर सुविधा अतिशय कमी काळात निर्माण केल्या. त्यासाठी कतरनं तब्बल दोनशे अब्ज अमेरिकी डॉलर्स खर्च केले आणि या सर्व पायाभूत सुविधा उभ्या करण्यासाठी त्यांना वीस लाख कामगारांची गरज होती. फक्त सत्तावीस लाख लोकसंख्या असलेल्या कतरला अर्थातच या पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी आवश्यक असलेलं श्रमबळ बाहेरील देशांमधून मागवावं लागणार होतं आणि ते त्यांनी मिळवलं मुख्यत्वे भारतीय उपखंडातील देशांमधून.
मात्र तेव्हा तिथं गेलेल्यांपैकी सर्वच कामगारांना काही घरी परतता आलेलं नाही. The guardian या ब्रिटिश माध्यम संस्थेच्या अहवालानुसार किमान सहा हजार पाचशे कामगारांना त्यांचा जीव हा प्रकल्प पूर्ण करत असताना गमवावा लागला, कारण प्रचंड उष्णता आणि आर्द्रता असलेल्या वातावरणात काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षिततेकडे आणि सुविधांकडे पुरेसं लक्ष दिलं गेलं नव्हतं. ही आकडेवारी तर फक्त या एका प्रकल्पाबद्दलची. असे कितीतरी प्रकल्प कतरमध्ये आणि इतर अरब देशांमध्ये चालूच आहेत. आंतरराष्ट्रीय श्रमिक संघटनेच्या दोन हजार एकोणीसच्या आकडेवारीनुसार बारा अरब देशांमध्ये दोन कोटी एक्केचाळीस लाख प्रवासी कामगार काम करत होते. आत्तापर्यंत या आकडेवारीत नक्कीच वाढ झालेली असणार. तर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं दोन हजार बावीस मध्ये संसदेत विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना दिलेल्या आकडेवारीनुसार सत्याऐंशी लाख एक्कावन्न हजार शहाऐंशी भारतीय अरब देशांमध्ये राहतात किंवा काम करतात. मंगळवारी लागलेल्या आगीमुळे झालेल्या मृत्यूंमध्ये केरळच्या नागरिकांचं प्रमाण सर्वात जास्त आहे, कारण भारतातून अरब राष्ट्रांमध्ये कामाला जाणाऱ्या कामगारांमध्ये केरळमधून जाणाऱ्या नागरिकांची संख्या भरपूर आहे. दोन हजार सोळाच्या आकडेवारीनुसार वीस लाख केरळी नागरिक अरब देशांमध्ये कामाला जात होते. अरब देशांमध्ये कामगारांना सहज कामासाठी प्रवेश मिळतो याचं कारण म्हणजे कफाला व्यवस्था. अरब देशांमध्ये कामाला जाणाऱ्या कामगारांची भरती कफाला पद्धतीनं केली जाते. ही पद्धत सर्व देशांमध्ये एकसारखी नाही, मात्र सर्व देशांच्या कामगार भरतीच्या पद्धतीत बरंच साम्य आहे. कफाला व्यवस्थेचा अर्थ प्रायोजकत्वानं कामाला ठेवणं असा होतो. यामध्ये या देशांमध्ये कामाला येणाऱ्या कामगारांची कोणत्या तरी व्यक्तीनं जबाबदारी घ्यायची असते, त्याला त्या कामगाराचा प्रायोजक म्हटलं जातं. यात बहुतेकदा त्या त्या देशातील नागरिक किंवा एखादी कंपनी त्या कामगाराची जबाबदारी घेतात आणि त्याला कामावर येण्यासाठी लागणारी सर्व कागदपत्र आणि राहण्याची सोय करतात. या व्यवस्थेचा उद्देश या देशांना सहज आणि स्वस्त दरात कामगार उपलब्ध करून देणं हा होता. तिथल्या नियोक्त्यांचा या कामगारांशी दोन ते तीन वर्षांचा करार असतो, जो की पुन्हा वाढवला जाऊ शकतो. या कामगारांना तिथं अनेक आव्हानांना सामोरं जावं लागतं आणि त्यात kuwait देशाचा पहिला क्रमांक येतो. या व्यवस्थेत अर्थातच अनेक दोष आहेत. या व्यवस्थेच्या मदतीनं कामाला येणाऱ्या लोकांना अनेकदा प्रचंड शोषण, अन्याय आणि अत्याचाराला सामोरं जावं लागतं. या व्यवस्थेत कामाला येणाऱ्या कामगाराला कोणतेही अधिकार नसतात. त्यात या व्यवस्थेवर कोणत्याही प्रकारचं नियमन नसल्यानं कामगारांना अनेकदा कमी पगार, निकृष्ट दर्जाच्या परिस्थितीत काम आणि छळाला सामोरं जावं लागतं. वर्ण आणि लिंगभेद तर या व्यवस्थेनं सामान्य बाब मानली आहे. या कफाला व्यवस्थेत फक्त परदेशातून आलेला कामगार आणि त्याचा स्थानिक नियोक्ता यांचे संबंध परिभाषित आहेत. तसं या व्यवस्थेत कामगाराला येण्याचा खर्च आणि राहण्याची सुविधा देणं अपेक्षित आहे. मात्र अनेकदा हा परवाना मिळालेली व्यक्ती स्वतः कामगार भरती करण्याऐवजी परदेशातील एखाद्या खाजगी कंपनीच्या मदतीनं कामगारांची भरती करते, जेणेकरून त्यांना या कामगाराच्या जबाबदारीतून अंग काढता येईल. या व्यवस्थेतील आणखी एक महत्त्वाचा दोष म्हणजे या व्यवस्थेच्या मदतीनं कामाला आलेल्या कामगारांवर देखरेख ठेवण्याची जबाबदारी ही त्या देशाच्या गृह मंत्रालयाच्या अधिकार क्षेत्रात येते.
मात्र हा अधिकार सामान्यतः श्रम मंत्रालयाचा असायला हवा. या व्यवस्थेची देखरेख गृह मंत्रालय करत असल्यानं या कामगारांना कामगार म्हणून कोणतेही विशेष अधिकार प्राप्त होत नाहीत. त्या त्या कामगारांना मिळणारा रहिवासी आणि कामगार विजा यांचं नूतनीकरण किंवा समाप्ती करणं हे त्यांच्या प्रायोजकाच्या हातात असल्यानं कामगारांना त्या प्रायोजकाचं म्हणणं ऐकण्याशिवाय कोणताही पर्याय राहत नाही. कामगारांना ते करत असलेलं काम सोडून इतर कोणत्या ठिकाणी कामाला जायचं असेल किंवा काम सोडायचं असेल किंवा अगदी स्वतःच्या देशी परतायचं जरी असेल तरी या प्रायोजकाची परवानगी घेणं आवश्यक आहे. त्यातही अनेकदा कामगार त्या देशात आल्यानंतर हे प्रायोजक त्यांचा पासपोर्ट त्यांच्याकडून जप्त करून घेतात आणि त्याचा बाहेरच्या जगाशी असलेला संबंध तोडतात. या व्यवस्थेनुसार कामगारांना परवानगी न घेता काम सोडणं हा देखील एक गुन्हा असून त्यासाठी त्याला तुरुंगवास भोगावा लागू शकतो किंवा देशातून हद्दपार केलं जाऊ शकतं. यासारख्या नियमांमुळे अनेक जाणकार याला आधुनिक गुलामगिरी म्हणतात. या व्यवस्थेचा मूळ उद्देश कथितपणे बाहेरील देशातून आलेल्या कामगारांना संरक्षण देणं होता. मात्र व्यवस्थेत सातत्यानं झालेल्या सोयीस्कर बदलांमुळे ती शोषणकारी बनत गेली. या व्यवस्थेला आधुनिक गुलामगिरी म्हणायचं आणखी एक कारण म्हणजे यातील कामगारांना अनेकदा मुक्तपणे हालचाली किंवा संवाद करण्याचीही बंदी असते. कामगारांना अनेकदा वेठबिगार म्हणून काम करावं लागतं, त्यांना श्रमाची सक्ती केली जाते आणि त्यांना नागरिक म्हणून कोणतेही अधिकार प्राप्त होत नाहीत. या योजनेतून कामाला येणाऱ्या कामगारांना अनेकदा वर्ण आणि लिंगभेदालाही सामोरं जावं लागतं. दोन हजार वीस मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने प्रकाशित केलेल्या एका अहवालानुसार कामगारांना मिळणाऱ्या नोकरीचा दर्जा किंवा मिळणारा पगार हे ते कोणत्या देशातून आलेले आहेत यावर अवलंबून असतं. बऱ्याच वेळा उच्च शिक्षित असताना देखील कामगारांना कमी पगाराच्या आणि जास्त श्रमाच्या कामाला ठेवलं जातं, कारण त्यांचा वर्ण किंवा वंशातील लोकांनी तिथं येऊन तेच काम करणं अपेक्षित असतं. त्यात महिलांचं होणारं शोषण तर अधिकच भीषण. त्यांना वर्ण आणि वंशभेदासोबतच अनेकदा लैंगिक हिंसाचाराला सामोरं जावं लागतं. त्यात काही देशांमधील कायदे तर इतके पुरुष प्रधान आहेत की त्या देशांमध्ये या महिलांना विवाहबाह्य संबंध ठेवल्याच्या किंवा त्यांच्यावरच झालेल्या बलात्काराच्या आरोपांमध्ये अडकवून त्यांनाच अटक केली जाते. सुरुवातीला या व्यवस्थेच्या माध्यमातून इतर गरीब अरब देशातील कामगारांना भरती केलं जात होतं. मात्र जसजसं कामगारांची मागणी वाढत गेली तसतशी वेगवेगळ्या भागातील कामगारांना भरती करण्याची सुरुवात झाली आणि यात दक्षिण आशिया किंवा भारतीय उपखंडातील कामगारांची सर्वात जास्त आणि यात दक्षिण आशिया किंवा भारतीय उपखंडातील कामगारांची संख्या सर्वात जास्त होती. आता या व्यवस्थेतून अरबी देशांमध्ये कामाला आलेल्या कामगारांची एकूण संख्या त्या देशांमधल्या मूळ रहिवाशांपेक्षा जास्त आहे. या कामगारांना घरकाम, बांधकाम, तेल उत्पादन, किरकोळ विक्री, गाडी चालक, सेवा आणि इतर अनेक प्रकारच्या कामांसाठी तिथं घेतलं जातं. तरी इथला रोजगार काहींना आकर्षित करतोच, कारण या देशांमध्ये कामाला जाणाऱ्या कामगारांना त्यांच्या देशात मिळणाऱ्या पगारापेक्षा सहसा जास्त पगार मिळतो. यातील अनेक कामगार त्या देशांमधून त्यांच्या घरी पैसे पाठवतात, त्यामुळे त्या त्या देशांच्या अर्थव्यवस्थेत वाढ होते.
शिवाय भारतासारख्या देशाला या योजनेचा झालेला फायदा म्हणजे या देशांमध्ये काम करणाऱ्या कामगारांनी पाठवलेल्या पैशांमुळे भारताला मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळतं. शिवाय या व्यवस्थेमुळे कामासाठी या भागात मानवी तस्करी होत नाही असं काही अभ्यासक अधोरेखित करतात. पण हे म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ इतकंच. कदाचित हे आर्थिक आणि सामरिक संबंध भारतासाठी इतके महत्त्वाचे असल्यामुळेच भारत सरकारनं या घटनेवरून किंवा कामगारांच्या तिथल्या एकूण परिस्थितीवरून kuwait सरकारवर कोणतीही टीका केलेली नाही आणि उलट kuwait सरकारला या घटनेची चौकशी करण्यात सहकार्य करण्याची तयारी दर्शवली आहे. अशात एकीकडे मायदेशी रोडावत चाललेल्या रोजगाराच्या संधी, अज्ञान आणि जगण्याच्या धडपडीतून हजारो कामगार या आधुनिक गुलामगिरीच्या दुष्टचक्रात अडकतात. तर हा होता आजचा made simple चा एपिसोड. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की नोंदवा. तो लाईक करा, शेअर करा आणि इंडी जर्नलचं हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पाहत राहा indie journal.